नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. तेरा मे दोन हजार चोवीस रोजी अकोला शहरातील प्रसिद्ध व्यापारी अरुण कुमार मगनलाल वोरा हे दुकान बंद करून घरी जात असताना दोन ते तीन अज्ञातांनी जबरदस्तीने पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये बसवून त्यांचे अपहरण केले होते. रामदासपेठ पोलीस स्टेशन अकोला येथे कलम तीनशे त्रेसष्ट चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अरुण कुमार वोरा यांचे अपहरण करणाऱ्या अज्ञात आरोपीचा कसून शोध घेत होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एल सी बीला तपासाच्या सूचना दिल्या. त्यानंतर गोपनीय माहितीच्या आधारे दोन पथके तयार करण्यात आली आणि पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी मिथुन उर्फ मॉन्टी सुधाकर इंगळे, किशोर पुंजाजी दाभाडे, फिरोज खान युसुफ खान, शरद पुंजाजी दाभाडे, आशिष अरविंद घनबहादूर यांना अटक करण्यात आली असून राजा सरफराज खान व चंदू इंगळे दोन आरोपी फरार आहेत. एक करोडच्या खंडणीसाठी अपहरण केल्याचे त्यांनी सांगितले. वोरा यांचा मोबाईल नसल्यामुळे घरी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे शेवटी अपहरण करणाऱ्या आरोपींनी त्यांना धमकावून ऑटोमध्ये बसवून अकोल्याच्या दिशेने रवाना केले आणि आरोपी कान्हेरी येथे असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे पुन्हा आरोपीचा शोध सुरू करण्यात आला. यामध्ये एकूण पाच आरोपी यांना ताब्यात घेऊन रात्री उशिरा चौकशी केली असता गुन्ह्यात वापरलेली वाहने, शस्त्रे, पिस्तूल व इतर साहित्य जप्त करण्यात आले. रामदासपेठ पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांना व्यापारी अरुण कुमार वोरा यांचे अपहरण झाल्याची माहिती मिळताच आरोपीचा शोध सुरू करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनंतर अपहरण झालेल्या अरुण कुमारला त्यांच्या घरी पाठवल्याची प्राथमिक माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी या व्यावसायिकांकडे चौकशी केली असता कान्हेरी सरप येथील घरात हातपाय बांधून ठेवल्याची माहिती दिली. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गोपाल जाधव, स्थानिक गुन्हे शाखा अकोला व कर्मचाऱ्यांनी केली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
तेरा तारीखची रात्री बिझनेसमॅन श्री अरुण वोरा याची किडनॅपिंग झाली होती. याच्या अनुषंगाने रामदासपेठ पोलीस स्टेशनला तीनशे त्रेसष्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला आला होता. त्याची तपासामध्ये S D P O city Shri Satish Kulkarni, P I L C B Shri Shankar Shelke और पी I Ramdaspeth Manoj Bhaure याची वेगळी वेगळी टीमने तपास सुरू केली होती. काल रोजी यामध्ये पच्चीस हजारची बक्षीस पण आमच्याकडून अनाऊन्स करण्यात आली होती. काल रात्री असा समजून आला ते बिझनेसमॅन श्री अरुण वोरा सुखस्वरूप त्याच्या घरी आलेले आहे आणि लगेच आमच्या अधिकाऱ्यांनी त्याची विचारपूस केली आणि बॅकट्रॅक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर रात्री एक ऑपरेशन राबवण्यात आला. त्या त्यामध्ये एल सी बीची टीमने पाच आरोपी, त्यामध्ये मुख्य सूत्रधार आणि इतर चार यांना अटक करण्यात आलेले आहे आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच दोन देशी कट्टे हे पण जप्त करण्यात आलेले आहे. आणखी दोन आरोपी त्यांनी रेकी केली होती, ते पण निष्पन्न आहे, त्याचा पण शोध सुरू आहे.
काही मागण्यात आली होती का?
यामध्ये प्रथम दृष्टीने असा दिसून येत आहे की ते एक कोटीची खंडणी मागणी करणार होते, परंतु परिवारसोबत असा कोणताही संपर्क त्यांनी साधला नाही किंवा साधू शकले नाही.
तर फिर्यादीला याच्यामध्ये कुठलीही दुखापत वगैरे झाली आहे?
फिर्यादीला कोणत्याही प्रकारची इंजुरी झाली नाही, केवळ त्यांना दोन दिवसात ब्लाइंड फोल्डेड करण्यात आला होता आणि हातावर पण बांधले होते, परंतु आणखी कोणतीही इंजुरी त्यांना झाली नाही.
तर हे जे आरोपी आहेत ते कुठल्या गुन्हेगार आहेत का?
हा, या सर्व आरोपींच्या मागची क्रिमिनल पार्श्वभूमी पण दिसून येत आहे.